मंडळी, मुंबईतल्या सर्व उपनगरीय लोकल या एसी करण्यासाठी केंद्र सरकार आग्रही आहे आणि त्याची जबाबदारी मुंबई रेल विकास कॉर्पोरेशनवर आहे. पण सर्वच लोकल एसी करण्याआधी मुंबईकर त्यासाठी तयार आहेत का? सध्याच्या एसी लोकलमध्ये कोणते बदल अपेक्षित आहेत? सर्वच लोकल एसी करण्यासाठी किती कालावधी लागेल आणि किती टप्प्यांमध्ये हे काम करायला हवं, या संदर्भात एक प्राथमिक अहवाल बनवण्यात आला आहे.
मुंबईत सर्व एसी लोकल धावणार अशी माहिती समोर आली, पण जेव्हा या एसी लोकलचं तिकीट समजलं तेव्हा मात्र मुंबईकरांना घाम फुटला आणि एसी लोकलला विरोध सुरू झाला. हाच विरोध कमी व्हावा आणि एसी लोकलमध्ये काय बदल करण्यात यावे या संदर्भातला एक अहवाल खासगी कंपनीमार्फत तयार करण्यात आला.
मुंबईत सध्या धावणाऱ्या एसी लोकल, त्यात प्रवास करणारे प्रवासी तसंच नॉन एसी लोकलमध्ये प्रवास करणारे प्रवासी यांच्याशी सल्लामसलत करून सिस्ट्रा या सल्लागार कंपनीने एक अहवाल तयार केला आहे. या अहवालामध्ये मुंबईतील सर्वच लोकल या एसी लोकल करण्यासाठी 4 टप्पे सांगण्यात आले आहेत. यामध्ये पहिला टप्पा म्हणजे प्रिपरेशन, ज्यात पूर्वतयारी करावी. दुसरा टप्पा म्हणजे लर्निंग, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना आणि इतर लोकांना या एसी लोकलच्या संदर्भात शिकवणी द्यावी. तिसरा टप्पा म्हणजे बिल्टअप, ज्यामध्ये एसी लोकलची बांधणी करावी, त्या निर्माण कराव्या, तसंच त्या एसी लोकलसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा निर्माण कराव्यात आणि चौथ्या टप्प्यामध्ये 100% एसी लोकल चालवाव्या, असे 4 टप्पे या अहवालात सांगण्यात आलेत.
एसी लोकल संदर्भातील अहवालात कोणत्या गोष्टी नमूद करण्यात आल्या तर ते पाहूया. स्लो आणि फास्ट दोन्ही लोकल एसीमध्ये रूपांतरित करणं चुकीचं राहील. फास्ट लोकल कमी स्टेशनवरती थांबत असल्याने दरवाजे उघड बंद करण्यासाठी तांत्रिक बिघाड झाल्यास दुरुस्त करण्यास वेळ मिळेल. फास्ट लोकलमध्ये प्रवासी संख्या कमी असते, त्यामुळे सुरुवातीला फास्ट लोकल एसी करावी. एसी लोकलचं भाडं सर्वसामान्यांना परवडणारं असावं. सध्या महिलांसाठी 130 सीट्स आहेत, त्या वाढवून 192 करण्यात याव्या. दिव्यांग प्रवाशांसाठी 32 सीट्स तर ज्येष्ठ नागरिकांसाठी 14 सीट्स राखीव असाव्या. एसी लोकलचा पहिला आणि शेवटचा माल डबा असावा, 24 जागा त्यामध्ये राखीव असाव्या. हे सर्व बदल करून पहिली लोकल चालवण्यासाठी सुमारे 18 महिन्यांचा कालावधी लागेल, तर सर्वच लोकल एसी करण्यासाठी 10 वर्षांचा कालावधी लागेल असं अहवालात नमूद करण्यात आलंय. एकीकडे सर्वच लोकल एसी असाव्यात यासाठी हालचाली सुरू झाल्यात, तर दुसरीकडे याला विरोधही होतोय.
220 AC local येणार आहे, हे शेवट चालवणार कुठे? ट्रॅक तेच आहे, वेळ तेच आहे, तर चालवणार कसं काय? जोपर्यंत त्या जुन्या रॅक काढत नाही तर नवीन रॅक येऊ शकत नाही. अशा वेळेला आत्तापासूनच पूर्वी पण आम्ही सांगत आलो आहे की AC लोकलचा रेट कमी करायला पाहिजेत. तर आत्ताही आमचं म्हणणं आहे, आमचा स्टँड आहे की AC लोकलचं फेअर फर्स्ट क्लासचा फेअर एवढं केलं तर मोठ्या संख्येने प्रवासी प्रवास करू शकतात.
मुंबईकरांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी अर्थसंकल्पात हजारो कोटींची तरतूद करण्यात आली आहे. वंदे मेट्रो लोकलचा प्रकल्प अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आलाय. MRVC याच वंदे मेट्रो प्रकल्पासंदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून अंतिम मंजुरीची प्रतीक्षा करते. ही मंजुरी मिळाली तर मुंबईतील सर्वच लोकल एसी करण्याच्या प्रकल्पास गती मिळेल.
मुंबई रेल विकास कॉर्पोरेशनकडे सादर करण्यात आलेला अहवाल हा एका खाजगी कंपनीने बनवलेला प्राथमिक अहवाल आहे. यानंतर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे प्रशासनाकडून या अहवालासंदर्भात सूचना आणि प्रतिक्रिया मागवण्यात येतील. त्यांच्या सूचना आणि प्रतिक्रिया एकत्रित करून मुंबई रेल विकास कॉर्पोरेशन एक अंतिम अहवाल बनवेल, जो केंद्रीय रेल्वे प्रशासनाकडे सादर करण्यात येईल आणि त्यानंतरच मुंबईतल्या सर्व लोकल या एसी लोकलमध्ये रूपांतरित कराव्या की नाहीत या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.